नमस्कार, आनंदाची बातमी. लाडक्या बहिणींना डिसेंबर सहावा हप्त्याचे एकवीसशे रुपये खात्यात कधी जमा होणार? एकनाथ शिंदे यांची मोठी घोषणा. लाडक्या बहिणींना डिसेंबर महिन्याच्या पैशाची आतुरतेने वाट पाहत आहे. सहावा हप्ता कधी खात्यात जमा होणार यासंबंधीची माहिती एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. तर एकनाथ शिंदे काय म्हणाले? एकनाथ शिंदे नेमकं काय म्हणाले? शिवसेनेच्या शिंदे गटनेतेपदी निवड झाल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी पक्षातील महिला कार्यकर्त्या व काही सामान्य महिलांशी बातचीत केली. यावेळी महिलांना संबोधित करताना एकनाथ शिंदे म्हणाले, आता तुम्हाला ठरल्याप्रमाणे दीड हजाराऐवजी एकवीसशे रुपये दिले जाणार आहेत आहेत. आम्ही त्याचाही निर्णय घेत आहोत. मतदानावेळी जो निर्णय घेतला तो अतिशय यशस्वी झाला. लाडकी बहीण योजनेअंतर्गत दिली जाणारी रक्कम दीड हजार रुपयांवरून एकवीसशे रुपये करणार करणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. शिवसेनेच्या महिला पदाधिकारी व कार्यकर्त्यांना संबोधित करताना शिंदे म्हणाले, ठरल्याप्रमाणे या योजनेअंतर्गत दिले जाणारे पैसे आता एकवीसशे रुपये होतील. हप्ता खात्यात कधी जमा होणार? येत्या तीस नोव्हेंबरपर्यंत खात्यात पैसे जमा होऊ शकतात.